अरे अरे यार, गिरा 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 गिरा, दमा दमाना खाली येते बा. गिरा पडते दमाना, पडले सगळेच पडले. अरे वा वा वा. तर जय महाराष्ट्र मित्रांनो, अशा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज दिवाळीचा दुसरा दिवस आहे. काल पहिला दिवस होता जो की म्हणजे एक तारीख होता, तर आज दोन तारीख आहे. आज मी मित्रासंग जे की इथं आहे इथं गाडीवर घेऊन आलेलं आहे. तर मी माझ्या मित्रासंग सगळ्यासंग फिरायला आलेलो आहे. दिवसभर घरी बसून बसून काय करणार आहे, कंपनीला मी कामाला जातो ना कंपनीमध्ये, तर तीन चार दिवस सुट्टी आहेत, तर काय करणार आहे घरी बसून दिवसभर. तर आता जरा फिरून या म्हणलं पुण्यामध्ये. तर आता पाठीमागं आहे phoenixmall आणि फिनिक्स मॉलला थोडंसं फिरून या म्हणलं, आसपासची जागा आहे तेवढ्या सगळ्या फिरून या म्हणलं. तर पुण्यातले माणसं तुम्ही व्हिडिओ रील खूप जास्त बघितले असाल, तर पुण्यातले माणसं खूप जास्त कुठे गेले काही कळत नाही राव. व्हिडिओमध्ये बघताय, कारण यू पीचे, एम पीचे, बिहारचे सगळे माणसं इथं ते सगळे बाहेर गेले वाटते, कारण पुणे पूर्ण खाली खालीच वाटायला लागले. आता दुपारचे जवळपास चार साडेचार वाजायला लागले, पण काही ट्रॅफिक दिसत नाही पुण्यामध्ये, पूर्ण खाली खाली दिसायला लागलेलं आहे, कारण सगळे काम करणारे माणसं पुण्यामधून बाहेर गेले, फक्त पुणेकरच राहिले पुण्यामध्ये. तर जाऊया आता mall फिरूया. आणि खूप जण नवीन येत आहेत चॅनलवर, सबस्क्राईब येत आहेत तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करायला विसरू नका की या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं. तर हे माझा एक मित्र आहे जे की मलाही दाखवा म्हणतंय, त्याला मराठी येत नाही. भाई तेरे को दिवाली की बहुत बहुत शुभकामनाएं. अरे तू बोलने का होता है मेरे को, बोलना.
क्या बोलूं?
दिवाली की शुभकामनाएं बोलना नहीं होता है क्या?
अब मैं कैसे रिप्लाई कैसे करूं?
उड़िया में ठीक है, ते उड़ीसा आहे, ते उड़िया में उड़ीसा उड़ीसा में कैसे बोलते हैं तेरे दिवाली को बहुत बहुत शुभकामनाएं, ऐसे उड़ीसा में क्या बोलते हैं? आता त्याला त्याच्याच भाषेत लक्षात नाही काय म्हणते ते.
दिवाली का हार्दिक शुभेच्छा और शुभकामना.
ऐसे बोलते हैं क्या? मतलब हिंदी जैसा ही तुम्हारा. अभी ये दूसरा दोस्त है मैं दू, हाँ रुमाल रुमाल है, रुमाल का क्या कर ले, रुमाल का क्या करे?
रुमाल दे पहले.
हाँ मेरा ही रुमाल लेके मेरा ही पोछ रहा है, मतलब उसका मुंह पोछ रहा है.
हैप्पी दिवाली.
हाँ मेरे तरफ मेरे तरफ से सभी लोगों को हैप्पी दिवाली ऐसा बोल.
दिवाली कल चला गया, लेकिन मेरे तरफ से सभी सभी लोगों को हैप्पी दिवाली. लेकिन एक दिन लेट हो गया, फिर भी मैं विश कर रहा हूँ.
हाँ हाँ.
बाय.
तर काल एक व्हिडिओ टाकलेला आहे जे की दिवाळीचा होता, पहिल्या दिवशी आपण याचं केलेलं आहे, लक्ष्मीपूजनचा तो पण टाकलेला आहे. तर तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा. जाऊया आता mall फिरूया आणि आसपासच्या जर दुसरीकडे कुठे जाणार तर ते बी फिरूया. तर मॉलमध्ये जाण्यासाठी खूप जास्त लाईन लागलेली आहे राव. पहिले तर व्हिडिओमध्ये म्हणलं तुम्हाला लाईन नाही, पण खूप जास्त लाईन लागलेली आहे.
तर आता मी पार्किंगमध्ये येऊ लागलो आणि पार्किंगमध्ये येता येताच सिक्युरिटी गार्ड अडीलं, ते हातात ट्रायपॉड होतं ना, तर अ, त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग करू नका म्हणाले. तर अ, आता पायऱ्या जात आहे, लिफ्टमध्ये खूप जास्त गर्दी होते. तर काही मॉलचं वातावरण आहे, मा मॉलमध्ये जास्त करून माणसं आहेत राव, नाहीतर अ, सगळे मुलाले पुणे खाली आहे, खाली बाहेर ट्रॅफिक नाही तेवढी, पण ठीक आहे, मॉलमध्ये आहेत जागा तरी. आता जाऊया थोडंसं mall फिरूया, अ, आसपासची <laughs> ठिकाण फिरूया, कारण मॉलमध्ये आहेच काय फिरण्यासारखं, दुकानात आहे, शॉपिंग करूया. अ, चांगला दिसायला लागला इकडे mall आज. हे काय mall असं काय दिसायला लागलंय, अ, झाडं बहुतेक ओरिजिनल आहेत का डुप्लिकेट? डुप्लिकेटच आहेत वाटतं, कारण खूप दिवसापासून मी बघायला लागलो. तर असं काय mall आहे, हे phoenixmall आहे जे की पुण्यामध्ये आहे, मार्केट सिटीला viman nagar रोडला आहे. आणि हे दोघं जण, अरे बापरे बाप, करंट लागला. हे हे आहे ना, हे नुसतं फोटो काढायचं काढायचं म्हणते आणि कॅमेरा आला का नाही समोर अजिबात बोलत नाही, नुसतं फोटो काढायचं काढायचं म्हणते आणि ते त्याच्या संग राहते. आता काय म्हणत राहते, फक्त तिथं जाऊन वरी येताना थांबलो होतं, खाली जाऊन फोटो आम्ही दोघांना काढले, पण हे काय आलं नाही. चल ना बाबा चल ना, किधर घूमने का तेरे को? हाँ ओके, ऐसा ऐसा क्या कर रहे? ये आहे ना, शेचं पोरं लहान दिसते ना, फक्त कॅमेरा झाला ना बंद झाला की बडबड बड करते. जसं कॅमेरा आला का नाही आता काही बोलायला का नुसतं लाजायला लागले. अरे बोल ना भाई, कुछ तो बोल. <laughs> कुछ आहे विनोद, बरोबर का नहीं? खाली कैमरा जैसे ऑफ हो गया वैसा बड़बड़ चालू कर देता, आप बोलता नहीं, अभी शर्मा रहा है क्या? और लड़की कैसे शर्माती वैसा पूर्ण लाजत राहते ते, बोलत नाही काय नाही, फक्त कॅमेरा बंद झाला की बडबड बडबड करत राहते. भास्कर किधर जाने का तेरे को? बोल ना.
गेट के बाहर.
<laughs> गेट के बाहर. आइए क्यों नहीं बोल रहे? तर आता हे अ, खाली ग्राउंड फ्लोर आहे, त्यावरचं अप्पर फ्लोअर आहे, हे फर्स्ट फ्लोअर आहे आणि ते सेकंड फ्लोअर, हे थर्ड फ्लोअर. तर असं काही mall आहे हे. आणि हे सगळेजण कुठे बी फिरवायला लागले, मला मला काही फिरायचं नाही त्याच्या संग, तर कुठंच आहे, कुठं जायचं तर काय म्हणत नाही, फक्त चला चला म्हणायला लागले, तिकडे जा तिकडे चल तिकडे चल. तर आता मी तिसऱ्या चौथ्या किती मा मॉलच्या किती फ्लोअर, चौथ्या तिसऱ्या आता आलेलो आहे चौथ्या फ्लोअरवर. आणि इथं असं लिहिलेलं आहे the selfie studio म्हणून लिहिलेलं आहे, इथं पांड्याचं बनवलेलं आहे थोडंसं, आणि इथं हार्ट शेप बनलेलं आहे जे की आपल्या यूट्यूबच्या थंबनेलसारखं आहे, तिथं लिहिलं I love Panda. तर एक फोटो सेल्फी काढायचे आणि इंस्टाग्राम जाऊन फिनिक्स सिटीला टॅग करायचे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला अपलोड व्हायला पाहिजे. आणि खूप चांगलं बनलेलं आहे, काढू आपण एक फोटो काढू आपण. तर आता मी इथं कोण्यामध्ये ब- बसलेलो आहे साईडच्या ज्या दिवाळीच्या, आणि वर लिहिलं आहे I love we all love Instagram लिहिलेलं आहे. तर मी असं साईडला बसलेलो आहे, असं बघू शकता, पुन्हा साईडला बसलेलं आहे, मागं हार्ट हार्ट लिहिलेले लाल कलरचे, आणि समोरून आमचा फोटोग्राफर फोटो काढते. तर चांगलं आहे फोटो काढण्यासाठी, एकदा तरी चांगलं आहे.
आता पूर्ण mall तिथं फोटो काढून काढून काढा. आता थोडं पाणी पिऊया, वॉशरूममध्ये पाणी भेटतं, पाणी पिऊया. आणि नुसतं फोटो काढून काढून पागल झाले सगळे. आता चौथ्या फ्लोअर पूर्ण उतरत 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 आता लास्टच्या फ्लोअरला आलं. आता इथून जाऊया ग्राउंड फ्लोअरला, जिथं की आपल्याला गेमिंग झोन आहे, तिथं जाऊया आपण. ये- आता मला माहित नाही आहे की नाही शंभर टक्के. <laughs> ते विनोदच्या पाठीमागं जायला लागलो. चल ना चल. अरे ये तो पार्किंग निकल गया. अरे ये तो पार्किंग निघाला की. हा हे पार्किंग निघाला, वापस जावं लागेल. अरे बाप, आता एलिव्हेटर जायला लागले. इथं बी एक चांगलेच प्रकारचं स्कल्पचर बनवले, वर नाव लिहिलेलं आहे आणि असं काही पेन टाईप बनवलेलं आहे, म्हणजे एक जुन्या काळात असतं. ठीक आहे, इंका निशाई. मी आलो टाईम झोनमध्ये, जिथं सगळेजण सगळे खेळ खेळ जातात आसपासचे. इथं कार गाडी पळवण्याचे, आसपासचे जेवढे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले जातात इथं. गो कार्ट बी आहे इथं दिसायला लागले बघा. इथे थ्री डी ॲनिमेशन आहे. तर अशा प्रकारचे वेगवेगळे प्रकारचे गेम तुम्हाला खेळायला आले. इथं क्लॉवाले बी आहेत, म्हणजे तिकटं इथं जिथं आहे तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर हा गेम खूप सोपा आहे. खाली हुक येणार, हुकमध्ये अडकला आणि इथं येऊन पडणार तर त्याला तेवढे जे जेवढे तिकटं लिहिले तेवढे तिकटं भेटणार त्याला. ते आता एक तिकीट उचलले बा, तिथे टाकायचं आणि मग इथं तिकीटं खाली येणार. तिकीट इथे पडते ना बहुतेक जवळपास. एक चान्स पाहिजे फक्त. <laughs> ते हुक ते हुक खाली येते स्कॅन केल्याच्या नंतर आणि मग तिकीटं सगळे घ्यायला लागते. एका तिकटावर लिहिले बघा तीनशे तिकटं, साडेसातशे तिकटं, या तिकटाचे प्रकार लिहिलेले इथे. आता हुक येणार, ते जर हल्लेलं तर पूर्ण तिकटं खाली येते. अरे अरे यार, प्रत्येक वेळेस जेव्हा येतो त्याला वीस रुपये घेते. प्रत्येक वेळेस तिथं मशीन आहे, ते हल्ले बघा मॅन्युअलीमध्ये दमा दमाना पडायला आले बघ. गिरा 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 गिरा, दमा दमाना खाली येते बघ.
गिरा पडते जमाना, पडले सगळेच पडले. अरे वा वा वा, खूप जास्त तिकीट आले राव. तीन सौ हजार, अरे बाप रे बाप, खूप जास्त तिकीट निघालेले इथे. छः हजार चार सौ. आपने लगाया कितना था? लगाया कितना था? सौ रुपये लगा हुआ था. अस्सी रुपये का कितना इतना ज़्यादा वो कर दिया ना, साठ
अस्सी रुपए का नहीं, बार बार खेला है.
उसके बाद इतना मिला है ना. ठीक झालेलं आहे जे की हॅपी दिवाळी म्हणायचं सगळ्याला. एका माणसाला म्हणलं ते ऑकवर्ड झालं थोडंसं. मराठी माणसं आपले लगेच भीतीत काय म्हणायला लागलं, काय यूट्यूबवर काढायला व्हिडिओ काढायला, तर कॅन्सल झालं. आता मी mall च्या बाहेर आलेलो आहे. हे सेकंड फ्लोअर आहे वाटतं. असं मला वाटलं इथं काही कॉन्सर्ट बिन्सर्ट काय होत असेल, पण आता सध्या तरी काय होत नाही. तर जाऊया आपण इथून mall च्या बाहेर आणि रविवार पेठ किंवा आसपासचे ठिकाण संध्याकाळचे जे दिवाळीचं आहे ते बघूया कसं आहे ते. बाहेर लाईटिंग लावलेली ना दिवाळीची. तर टाईम झाला जवळपास सात वाजायला लागले. आता जायचं होतं तिकडं रविवार पेठ तिकडं फिरायला जायचं होतं, पण तो प्लॅन कॅन्सल झाला आहे. आता mall मधून आल्या आल्याच हे वाघोलीमध्ये असं येवले चहावाले अमृततुल्य असं चहावाल्याचं आहे. तर हे पूर्ण पुण्यामध्ये सगळ्यात जास्त फेमस आहे. तर ते आपण चहा पिऊया, कशी लागते बघूया. ही आली आपली चाय, चायवर पण लिहिलेलं आहे. तर ही आली आपली चाय, चायवर पण लिहिलेलं आहे अमृततुल्य. कसं लागणार रे? तर आपण चहाचा एक सिरप पिऊन बघूया कसं लागते. हा एकदम अद्रक कडक बनलेलं आहे आणि एकदम टेस्ट पण एकदम चांगला लागायला आहे. तर पूर्ण पुण्यामध्ये सगळ्यात जास्त फेमस आहे येवले अमृततुल्यवाले. तर घेतोय मी तिचे सिरप.
भुली गलू क्या वो?
मूड एकदम फ्रेश होणार आहे आणि मूड एकदम फ्रेश होते चहा पिल्यामुळे, त्यामुळे एक चहा प्यावा मला. तर हे होतं येवले अमृततुल्य, जे की पूर्ण पुण्यामध्ये सगळ्यात जास्त फेमस आहे. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. थोडासा नॉर्मल कॅज्युअल व्हिडिओ होता. तर मित्रासंग फिरायला आलतो, त्यामुळं त्या तसा टाईपचा बनलेला होता. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. आणि खूप जण नवीन येत आहेत त्या चॅनलवर सबस्क्राईब करत नाही तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये पुढल्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.